नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
हे ऑपरेशन जे आहे, जरी कॉस्मेटिक असलं तरी इन्शुरन्समध्ये कव्हर आहे. ज्या पेशंट्सकडे इन्शुरन्स असतं किंवा त्यांचं कंपन्यांचं टायअप आहे, तर त्यांच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि मेडिकवरमध्ये आपल्या इकडं सगळेच कंपन्यांचा टायअप आहे, ONGC आहे, सगळेच कॉर्पोरेटचा टायअप आहे. आणि जरी पेशंट अफोर्डिंग नसला तरी आपण त्याला सोशल वर्करच्या माध्यमातून आपण त्याला मदत करू शकतो.
त्याच्यामध्ये असं आहे की आपला हॉस्पिटलचे जे प्रशासन आहे, अशा पेशंटला आपण सोडत नाही. समजा जसं सरांनी सांगितलं, अलिबागवरून पेशंट आला होता, असे पेशंट काही जे आपल्या येता येतात फॉर ट्रीटमेंट, तर त्याच्यासाठी आपण इंटरनली त्यांच्यासाठी काही तर प्रयत्न करू, त्याच्या किती जे काय बजेट आहे त्याच्यामध्ये करून आपण देऊ. तर असं कुठल्याही पेशंटला आपण सोडत नाही आणि आपण कन्वर्ट करून सर्जरी करायला घेतो.
बेसिकली आपण प्रत्येक पेशंटची आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो.
But at the same time, we should feel proud. City of Navi Mumbai, first case in this city, which we all proud, and I'm very happy with help of Dr. Sanish and his colleague plastic surgeon. We Medicover Navi Mumbai has done first case in this city, which is very proud of. And because of this surgery, I think many males which are feeling, which they are not sharing with their friends, family and friends, they can come and take advantage of this surgery through our expert as well as our operation theater structure.
तर म्हणजे पेशंटचा फायदा झाला हीच आमची, म्हणजे आम्हाला तेवढंच खुश वाटतं की आम्ही पेशंटच्या मदती आलो आणि पेशंटचा फायदा झाला हेच आम्हाला चांगलं वाटतंय.
But at the same time, I request press also to talk about this thing, because what happened, let's talk about sex that he was showing in the slides. Through press is the only media where people can read these kind of surgery options are available. अभी तक आप पूछेंगे, you can ask any youngsters, anybody who don't know. This patient was struggling, I think, for many years.
Many years.
Many years. His age was 26, but they don't know where to go.
त्यांनी भरपूर डॉक्टरांना पण दाखवलं होतं.
And finally they come up here. So I think press is the only medium where we can talk about these things, because once they read, without talking to anybody, they can just walk in and do this surgery.
आता ह्या पेशंटनी पुण्यापासून बॉम्बेपर्यंत ऑलमोस्ट एक 10 डॉक्टरांना दाखवलं होतं. त्याच्यामध्ये सेक्सॉलॉजिस्ट आले, युरोलॉजिस्ट आले, हे आले, सगळ्यांनी त्याला सांगितलं होतं याचं काय होणार नाही, याचं काय करू शकत नाही, तू विसरून जा, लग्न करू शकत नाही, काय करू शकत नाही. पण जेव्हा ह्यांनी माझं नाव गुगलवरून ओळखलं आणि मी त्याला पहिल्यांदा होप दिलं, म्हणजे त्याला भरोसा दिला की आपण हे ट्रीट करूया, पूर्णपणे ट्रीट करूया. आणि त्या भरोशानुसार तो माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी माझं प्रोफाईल बघितलं की मी असे ऑपरेशन केलेले आहेत आणि त्याच्यावरून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याला कळालं की हे बरोबर डॉक्टर आहेत ज्याच्या आपणकडे आलेलो आहेत आणि मेडिकलच्या माध्यमातून हे सक्सेस झालेलं आहे.
And 17% of the divorce is happening because of this, because either of the spouse is not satisfied. If we get these kind of option, I think we can stop that.
तर म्हणजे not only micropenis, जसं मी सांगितलं की ज्या पेशंट्सचे लिंगाची लांबी कमी आहे किंवा जे सॅटिस्फाईड नाही आहेत किंवा ज्यांचे कपल सॅटिस्फाईड नाही आहेत, वाईफ सॅटिस्फाईड नाही आहे, अशा पेशंटला पण आपण हे लिंग लांबी वाढायचं ऑपरेशन जे आहे, पिनाईल लेंथनिंग ऑपरेशन, हे आपण त्यांना देऊ शकतो. तर हा त्यांना एक ऑप्शन आहे.
त्याच्यामध्ये मला ॲड करायचं होतं, our Medicover Hospital Navi Mumbai, one of the biggest hospital in Raigad district. तर आपलं हॉस्पिटल फुल्ली इक्विप्ड आहे सच काइंड ऑफ सर्जरी घेण्यासाठी. असं जसं सरांनी सांगितलं, आपल्याकडे ICU, OT, anaesthetist, 24x7 critical care सगळे अवेलेबिलिटी आहे. तर अशा केसेस आपण फुल्ली इक्विप्ड आणि चांगल्याप्रकारे सर्जरी करू शकतो. तर तुम्ही विचारत होता की कसा आपण हे प्रोजेक्ट करू, तर मीडिया माध्यमातून ज्याच्यासाठी आपण इथं आहोत, असं काइंड ऑफ सर्जरी जेवढं तुम्ही प्रोपोगेट करणार, लोकांना माहीत पडणार, तर आपल्याकडे अशा केसेस जे नाही येत आहेत, सर्च करून येत आहेत, ते आपण घेऊ शकतो आणि सर्जरी करू शकतो. तेच आपलं मेडिकल हॉस्पिटलचं आव्हान आहे तुमच्या, म्हणून आपण पाठवू शकतो अशा केसेस बाहेर. Thank you.
Thank you.